छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिकचा अभिमान रामशेज किल्ला आज एका प्रेरणादायी सामाजिक उपक्रमाचा साक्षीदार ठरला. युवासेना गडकिल्ले संवर्धन कक्ष नाशिक जिल्हा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली भव्य गडकिल्ले संवर्धन आणि स्वच्छता मोहीम अत्यंत जोशात आणि यशस्वीपणे पार पडली आहे. या उपक्रमाचं उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांच्या शुभ हस्ते अधिक बळ आणि दिशा मिळाली आहे. या मोहिमेमध्ये दोनशेहून अधिक मुले मुली तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतलाय. किल्ल्याप्रती असलेलं प्रेम, निसर्ग संवर्धनाची जाणीव आणि इतिहास जतन करण्याची भावना सर्व सहभागींच्या कृतीतून जाणवली आहे. तर मुख्य आयोजक आकाश आरती प्रवीण कोकाटे, युवासेना गडकिल्ले सौ संवर्धन कक्ष महाराष्ट्र राज्य विभागीय अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र, आकाश सुशीला रामदास आहेर, युवासेना गडकिल्ले संवर्धन कक्ष महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष नाशिक. तर दोन्ही तरुण नेतृत्वानं उत्कृष्ट नियोजन, प्रभावी समन्वय आणि ऐतिहासिक वारशाबद्दल प्रचंड आस्था ठेवून संपूर्ण मोहीम शिस्तबद्ध आणि प्रभावीपणे राबवली आहे. यावेळी आकाश आहेर म्हणालेत की आपले गडकिल्ले हे फक्त दगडांचे बांधकाम नाही आहे, ते आपल्या पराक्रमाचा इतिहास आणि अभिमानाचं प्रतीक आहे. या वारशाचे जतन करणे ही प्रत्येक पिढीची जबाबदारी आहे. रामशेज किल्ल्यावरील आजची मोहीम तरुणांना स्वच्छता, संवर्धन आणि इतिहास संरक्षणाचा स्पष्ट आणि प्रभावी संदेश देणारी ठरली आहे. भविष्यातही युवा शक्तीच्या बळावर अशा मोहिमा आणखी मोठ्या प्रमाणात राबवणार आहोत. या उपक्रमाने नाशिकच्या तरुणांमध्ये गडकिल्ले संवर्धनाच्या चळवळीला नवं बळ मिळालंय, तर पर्यावरण रक्षण, स्वच्छता आणि वारसा संवर्धनाबाबत नवीन जागरूकता निर्माण झाली आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टवदान वैष्टित न्याय अलंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमः पार्वती पते. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा.
छत्रपती संभाजी महाराज यांना मी वंदन करून मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज आपण रामशेज किल्ल्यावर आलोय. रामशेज किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे. सहा वर्ष वेढा घातला होता मुघलांनी, तेव्हा कुठे त्यांच्या ताब्यात नाही आला. सहा वर्ष विचार करा, सहा वर्ष पाण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, त्यांचे जेवणाची व्यवस्था आपल्या मावळ्यांची कशी असेल त्या टायमाला. आता आपण बघतो नाशिक सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी पाण्याच्या एवढ्या अडचणी येतात, प्यायला पाणी नसतं कधी कधी घरात, मम्मी आपले पण चिडचिड करते, बरोबर ना? पण आता इथे बघा किल्ल्यांवर एवढा पाणी साठा ठेवलेला आहे की वर्षानुवर्ष आता खालून वरती तर पाणी आणू शकत नाही. वर्षानुवर्ष पाणी कसं टिकू शकतं? किल्ले कसे बांधले गेलेले आहेत, स्ट्रक्चर कसं आहे त्याचं, हे सगळ्यात पहिले सगळ्यांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. आता आपण बघतो काही पूल पडतात, काही गोष्टी पडतात, कुठे काहीतरी ऍक्सिडेंट होतो, पण हेच किल्ले वर्षानुवर्ष इतिहासातले अजून पण जसे जसे टिकू नये आणि यांचं संवर्धन करणं आपलं गरजेचं आहे. आज याच इतिहासामुळे आज आपण इथे आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज आपण या लेवलला शिक्षण करत नसतो, आपण कुठेतरी मुघलाई मुघलाईला गेलो असतो. आणि त्या काळात तो काळ तुम्ही सगळ्यांनी बघितला पण आहे, ऐकला पण असेल हिस्ट्रीमध्ये. आणि या गोष्टींकडे तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वरती येताना वस्तू तर घेऊनच या, काही खायच्या वगैरे त्या तर लागतात, पाणी बॉटल लागतात, फक्त एवढीच काळजी घ्या की ती जाताना परत इकडे तिकडे न फेकता ती सोबत घेऊन जा. दुसरी गोष्ट, आपण किल्ल्यावर जेव्हा चढतो तेव्हा किल्ल्यावर येताना अनेक अशा वास्तू आहे ज्या बघण्यासारख्या आहेत, ते स्ट्रक्चर बघण्यासारखे आहे. आता इथं एक काही आपले विक्रेते पण आहे, आपलं काही खायचे वगैरे वस्तू विकतात, ते एवढ्या वरती दररोज येतात काही वस्तू घेऊन, ते पण का बरं येतात, त्यांचे धंदे वगैरे तसं नाही, ते शेवटी ते पण काळजी घेतात. त्यांनी पण आम्हाला पहिले हेच सांगितलं की तुम्ही खायला घेताय वस्तू तर तिथेच टाका, आम्ही जाताना परत संध्याकाळी सगळं सोबत घेऊन जातो. तसंच तुम्ही सुद्धा काळजी करा घ्या की पुढच्या वेळेस काही घेऊन येताना तेच परत सोबत घेऊन जायची, फक्त तेवढी एक दक्षता घ्या. आणि किल्ल्यांचा इतिहास हा खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास याचा सगळ्यांनी आपण अभ्यास केला पाहिजे. आता हा इतिहास आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय ते फक्त शिंदे साहेबांमुळे, शिवसेना पक्षाच्या वतीने आणि पूर्वेश दादा सरनाईक यांच्या प्रयत्नातून गड किल्ले संवर्धन कक्ष हा स्थापन करण्यात आला. हा कुठल्याही प्रकारचा राजकीय कक्ष नाहीये. या कक्षाच्या माध्यमातून फक्त गडांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, त्याचं संवर्धन होणं गरजेचं आहे. आता काही किल्ल्यांवर जातो, काही बुरुज पडले, काही ठिकाणी काही गोष्टी घडल्या, तर त्याची आम्ही आणि ट्रॅकिंगवाले आपले जेवढे टीम असतात गड किल्ल्यांसंदर्भात संवर्धनाचे, ते आपण सगळे एकत्र येऊन ते कामं करत असतो. तर आपण सर्वांनी आज इथे आले, उपस्थिती दिली, सर्वांनी मदत कार्य केलं आम्हाला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि सर्वांना एक कळकळीची विनंती, तुम्ही कुठल्या कुठल्याही किल्ल्यावर जातात तर तुम्ही आता मी बऱ्याच विद्यार्थ्यांनी बघितलं हिंदी गाणे लावलेले. आपले आयडल सलमान खान, शाहरुख खान हे नाहीये. आपले आयडल छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, ज्यांनी आपल्याला शिक्षण शिकवले ते आपले आयडल आहे.
नाही नाही, बरोबर आहे. बरोबर.
कृपया करून कुठल्याही गड किल्ल्यावर जाताना पोवाडे लावा, महाराजांचे गाणे लावा, अशा गोष्टी करा.
मी तर म्हणतो, मी तर अजून एक सांगेल.
सलमान खान यांचे गाणे अजिबात लावू नका. ते त्यांच्या पैशासाठी पिक्चर काढता, आपण बघतो, ते श्रीमंत होत आहे. एक वेळ असं करा की गड किल्ल्यावर काही गोष्टी आणा, काही लावा, तुम्हाला आवडतील. या सर्व गोष्टींना प्राधान्य द्या तुम्ही. आणि जाताना कुणी हिंदी गाणे लावू नये, शिवाजी महाराजांचे गाणे ऐका, तुम्हाला प्रेरणा भेटेल, शक्ती भेटेल, सर्व गोष्टी भेटतील.
फक्त एक.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलदानी, नाशिक.